veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नांदगाव खंडेश्वर शहर भाजपा पदाधिकारी कार्यकर्ता बैठक संपन्न. भाजपा शहराच्या वतीने पदाधिकारी बैठक विश्रामगृह येथे मतदारसंघाचे संघटक प्रमुख माननीय रावसाहेबजी रोठे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. यावेळी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्याकरता नागपूर येथून भाजपा कार्यकारिणी संघटक ओम सोनी प्रवासी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. त्या बैठकीला शहरातील धामणगाव मतदारसंघ संयोजक खंडाळकर पाटील, घनश्यामजी सारडा, धामणगाव रेल्वे विधानसभा उपसंयोजक मुन्ना जोशी, भाजपा तालुकाध्यक्ष निकेत ठाकरे, बांधकाम सभापती अरुण लहाबाकर, उपतालुका प्रमुख उमेश चौकडे, नगरसेवक सतीश पटेल, भाजपा शहर अध्यक्ष नवल खिची, नितीन रावेकर, राजभाऊ दिवेकर, रमेश अवचारे, मंगेश मानके, शिवा उईके, भैया तिवारी, गजेंद्र वेरुळकर यांसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.